चला तर या माझ्या दिवाळीची तयारी चालू आहे. तर मी बनवून घेत आहे आता छान असं करंजाचं पुरण. तर छान असं रवा वगैरे भाजून घेतलेलं आहे, पाहू शकताय. छान असं गोल्डन केलेलं आहे आणि इकडे ड्रायफ्रूट का कट्स करून घेते त्याच्यामध्ये टाकण्यासाठी मी. तर ड्रायफ्रूट्सना मी मिक्सरला लावत नाही पावडर. तर छान असे बारीक बारीक कट्स केले ना की छान तोंडातसुद्धा खायला लागतात, जरा क क्रंचीपणा येते. आणि एका साईडला साफसफाईसुद्धा चालू आहे. तर भांडे वगैरे मी घासून घेतले होते अगोदरच आणि इकडे पेंटिंग चालू आहे. तर पेंटिंग पण चालू आहे आणि सफाईसुद्धा चालू आहे. तर आता मी फटाफट सामान लावून घेणार आहे. तर पुरण बनवून घेतलेलं आहे मी आणि छान एकीकडे भांडी लावून घेते, छान जरा किचन आवरून घेते, कारण आज सर्व किचन पूर्ण कंप्लीट करायचं आहे मला. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं तुम्हाला, तर आज पूर्ण कंप्लीट करणार आहे मी किचन. आणि पाहू शकताय कसं दिसते आता किचन माझं. तर इकडे आहे माझी भांड्यांची मांडणी. तर आता टिफिन तर पंधरा दिवस लागणार नाही, तर त्यांना मी स्वच्छ धुवून साईडला ठेवून देत आहे. आणि मी ठेवते आणि माझ्या हातातून पडतात. तर हे मुलांचे टिफिन आहेत ते मी साईडला ठेवून देते, कारण आता लागणार नाही. तर चला आता मी तयारी करते छान अशा शंकरपाळ्यांची. पुरण बनवून घेतलं आणि आता बनवणार आहे मी शंकरपाळ्या. तर किचनमधलं आवरून घेतलेलं आहे आणि मग लागलेली आहे आता शंकरपाळ्या बनवण्यासाठी. तर या तुम्ही पण माझ्यासोबत जरा गमती जमतीमध्ये आपण बनवू शंकरपाळ्या. तर माझा छोटे सरकार तर माझ्या हेल्पला आहेतच. तर मम्मी मी टाकते पाणी, मी टाकते पाणी, म्हटलं थांब जरा तुला देते. तर चला शंकरपाळ्या आपल्या रेडी झालेल्या आहेत, फटाफट फ्राय करून घेत आहे मी. तुम्हाला हवं असतील तर या फटाफट गरम गरम खाण्यासाठी. तर इकडे माझ्या फ्राय झालेल्या आहेत, इकडे एकीकडे मी लाटते आणि तळते सुद्धा. तर माझे मिस्टर गेले दुकानात आहेत आणि आज मी घरीच आहे, तर मला आवरून घ्यायचं आहे फटाफट. तर छान अशा गरम गरम गोल्डन ब्राऊन काढलेल्या आहेत मी शंकरपाळ्या. तर पाहू शकताय एकदम क्रंची झालेले आहेत. या लवकर फटाफट खायला. व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक शेअर कमेंट करा. आणि माझ्या छोटे सरकारने आज रांगोळी काढलेली आहे, कारण मला वेळ नाही आहे, आणि खूप छान रांगोळी काढली. तर रांगोळी वगैरे काढली आणि आता घेणार आहोत आम्ही जेवून. तर या जेवायला आज बनवलेली आहे मी कांदा टोमॅटोची चटणी, दाल, दाल भात बनवलेला आहे. तर आज सोमवार आहे, तर आता फटाफट जेवण करून घेते, कारण मला हार बनवून घ्यायचे आहेत. सकाळी बाजारातून छान ताजी ताजी फुलं आणली झेंडूची.
तर म्हटलं फटाफट जेवण करून घ्यावं आणि मग लगेच कामाला लागावा. तर आज दिवसभर काम काय संपत नाही आहे. आता रात्रीचे वाजलेले आहेत साडेदहा जेवायला. तर चला हार गुंफून घेऊया आपण फटाफट. घरी हार गुंफण्याची मजाच अलग असते. तर फटाफट हार बनवून घेते. व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक शेअर कमेंट करा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी हार बनवून घेते. Tata, bye bye.